त्या देणे ना म्हणे मी लटकी गई तू.
म्हणजे तुला प्रेमाचे बाळ बिबड म्हणायला पाहिजे.
माझं नाव प्रेमाचं बार बिबड.
अरे माझं प्रेमाचे बाळ बिबड.
काय रे मन संडास न डबड. आई ग लागलं बा असं.
तुझा संडासाचा डबा आहे का?
मला नाव माहिती नाही, तुम्ही ठेवून द्या ना मग.
नेहमीप्रमाणे गव्हाणी चढ सोनार मार्गाने निघून जातात. कुंजवनाच्या ठाई जायला पाहिजे आणि गव्हाणीचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
करायला पाहिजे.
हो सुदामा, चल माझ्या संगतीने. ओ ढरारा, आई कोणती गाडी आहे रे?
अय त्या जाणार आहे.
या आल्या कुंजवन.
आई करत आई तर उंदराने भाऊ बने.
हा हा याला इंद्रभवनम म्हटलं गेलं.
इंद्र
ईवर जरा जोर मारायचा.
ई वर जोरा
इंद्रभवनम.
भवन
अरे
जमावणी ना कथा दिगो मला ना पाहू. पहिले थंडी वाजी राहिली, ती थंडी कारण नावले खाले मार
खाली मारू.
कटला
ईवर जरा जोर मारायचा.
इंद्र भवन.
इंद्रभवनम.
हा कोणतं आहे काय चाटा मार आप्पा खोटं नको बोलू ना.
हे कळंबाचं झाड आहे. हे बघ इकडं. हा हे कळंबाचं झाड आहे.
ऊस येतो ऊस.
अरे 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 तमाशावाले झाले, जागरणवाले झाले, कीर्तनकार झालं.
हा तमाशेवाले झाले, जागरणवाले झाले, तसली मायले सांगतो
त्यांच्या आईला काय सांगशील तू?
फोन लाई सांगतो म्हणून
काय सांगशील त्यांना फोन लावून?
त्या रात ना डोळ्या फोडतच बा असं
असं का? हे कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आहे.
नाही ते बी नाहीये.
या मग काय ते
खोटं नको बोलू. बायना पै बेत चला त्या.
लक्षात राहील तुझं.
हा
जेवढे टकोरे पडले ना तेवढं लक्षात राहील काही बात काय होती असं.
हा मस्त.
ह्या कळंबाच्या झाडावरती तू चढ, ह्या कळंबाच्या झाडावरती मी चढतो.
मला चढता येत नाही भो.
मला चढता येते
माय बकऱ्या चारे भो. मग आपण तर बाणगावला रोडला चाललो होतो, ती काही बाई कोण होती?
ती मामी होती ती.
मामी होती का?
हा.
चालेल असं सर आपलं माझं मग तू काय ना मग
आणि तू कोणता गोरा आहे?
म्हणून उद्या पडायला लागले झालं.
डोळ्यात मारता मारता मेली, देवाला पावली.
देवाला पावली.
वाचली जगली.
माल काम पडीना.
चक मारायला काम पडी.
नंतर कंपनीला बाकी कधी खावानी ना आपले.
असे का? आली.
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 मला संडास आली.
संडासाची जागा आहे का? संडासाची जागा आहे का?
नाही.
मग कशाची जागा आहे?
नाईन्टीनी.
लाईटीची जागा आहे का?
नाही, जेवणे रे बाप, जेवणे.